हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज मी चिकन बिर्याणी बनवायला घेतली होती केरळच्या पद्धतीचीच. आणि चिकन मी असे ना छोटे छोटेच तुकडे करून आणलेले होते आणतानाच, कारण काय होतं असे असेल तर, असं पीस असेल तर मग आतपर्यंत मसाला व्यवस्थित मुरला जातो आणि चिकन पण आतपर्यंत तळलं जातं व्यवस्थित. डीप फ्राय नाही करत, असं थोड्या तेलामध्ये असंच हे करते, दोन्ही बाजूने व्यवस्थित तळलं जातं. कारण नंतर बाकी राहिलेलं तेलाचं काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यामुळं मग मी असं करते. तर अगोदर मी चिकनला मसाला लावून घेतला होता, पण ती क्लिप माझी डिलीट झाली, त्याच्यामुळं ते काही हे व्हिडिओमध्ये ॲड झालंच नाही. चिकनला काही लावलं होतं, हळद, मीठ, लाल तिखट, धनेची पूड, कॉर्नफ्लॉवर
दही असेल तर दही लावलं तरी चालतं.
आणि थोडंसं, आणि एक तासभर तरी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि नंतर मग तळायला घेते. अगोदर ते सगळं रेडी करून ठेवलं आणि नंतर भात बनवायला घेतला होता. तांदूळ अगोदर धुवून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवते आणि नंतर मग चाळणीमध्ये निथळत ठेवते. भातासाठी काय केलं होतं, पातेल्यामध्ये अगोदर खडे मसाले घातले, लवंग, दालचिनी, मिरं, वेलदोडं, तेजपत्ता आणि नंतर त्याच्यामध्ये एक कांदा उभा चिरलेला टाकून तोही भाजून घेतला. नंतर मग त्याच्यामध्ये ते तांदूळ पाणी नितळत ठेवलेलं ते घातले. तांदूळ घातल्यानंतर पण एक 2 ते 3 मिनिट तांदूळ परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम घालायचं म्हणजे भात पटकन शिजला जातो. कुकरला लावला तरी चालतो, पण मला मसाला नंतर कुकरमध्ये लावायचा होता म्हटल्यानंतर मी पातेल्यामध्ये भात घातला होता. आणि हे कसं तांदूळ भिजत ठेवल्यामुळं तांदूळ लगेच शिजले जातात, जास्त काही वेळ लागत नाही. आणि ते सगळं घातल्यानंतर पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून ठेवलं आणि बारीक गॅसवरती शिजत ठेवला. आता चिकन माझं सगळं तळून झालं होतं. नंतर त्याच्यामध्ये हा जो उभा चिरलेला कांदा होता ना, तो त्याच्यामध्ये अगोदर थोडासा मी तळून घेतला बिर्याणीला वरून कांदा घालण्यासाठी. तळलेला कांदा वरून घातला की दिसायला पण छान दिसतं आणि बिर्याणीला चव पण छान येते. कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ जातो, मग मी एकच बॅच अशी एवढीच भाजून घेतली होती, बाकीचा मग मी मसाला शिजवून तयार करणार होते. आता हे एवढं तेल बाकी राहिलेलं होतं त्यातलंच थोडंसं तेल मी कुकरमध्ये काढून घेतलं. त्याच्यामध्ये पण नंतर खडे मसाले घातले, थोडंसं आलं लसूण चेचून घातलं. आलं लसूण पण चिकनला लावलेलं होतं आणि थोडंसं याच्यामध्ये घालायचं. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट करून चिकनला लावलेली होती.
आणि हे मसाले ह्याच्यामध्ये भाजलं की हा उभा चिरलेला भरपूर असा कांदा घ्यायचा आणि तो पण मग त्याच्यामध्ये थोडासा अगोदर भाजून घ्यायचा. डायरेक्ट शिजवला तरी चालतो किंवा मग थोडासा भाजला तरी मग आणखी चव वाढते त्याची. मग मी बाकीचं टोमॅटो हे कट करेपर्यंत तोपर्यंत कांदा थोडासा भाजून घेतला. नंतर एक मोठा टोमॅटो उभा चिरून तोही त्याच्यामध्ये घातला. वरून थोडंसं मीठ घातलं. आता हे पाणी न घालताना असाच मसाला रेडी करायचा. हिरवी मिरची पण एक घातलेली होती. अगोदर थोड्या वेळ असं भाजून घेते. त्याच्यामध्ये पण हळद, धनेची पूड, चिकन मसाला आणि लाल तिखट, सॉरी बिर्याणी मसाला आणि लाल तिखट घातलं. आणि 2 मिनिट ना असंच वर टोपण ठेवलं होतं. त्याला बऱ्यापैकी पाणी सुटलं होतं आणि नंतर मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता मसाला पाणी न घालता व्यवस्थित शिजण्यासाठी काय करायचं, थोडंसं दही घेतलं होतं फेटून. एक दही पातळ होतं त्यामुळे थोडंसं पातळच ताक दिसते, ताकासारखं वाटते आणि ते त्याच्यामध्ये थोडंसं घालून घेतलं आणि मीडियम गॅसवरती एकच शिट्टी करायची, तो मसाला व्यवस्थित रेडी होतो. आणि नंतर मग कोशिंबीर करण्यासाठी कांदा एक बारीक कट करून घेतला. कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि काकडी असं हे सगळं बारीक खिसून घेतलं तरी चालतं किंवा बारीक कट केलं तरी चालतं. मग मी बारीकच कट करून घेतलं होतं. आणि नंतर त्याच्यामध्ये दह्यामध्ये ते घालून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्स करून ठेवायचं. बिर्याणीसोबत कसं कोशिंबीर पाहिजे असतेच. काकडी पण अगदी कवळी अशी छान भेटलेली होती, मग ती पण त्याच्यामध्ये कट करून घातली, मीठ घातलं थोडंसं आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवलं. आणि नंतर आता चमंदी बनवायची होती, म्हणजे खोबऱ्याची सुकी चटणी, कारण कृष्णा कोशिंबीर खात नाही, त्याला मग हे पाहिजे असतं, चटणी पाहिजे असते. त्याच्यासाठी आलं, लसूण थोडासा आणि हे जे लहान कांदे भेटतात ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. आणि हा कच्चा आंबा घेतला होता, आंब्यानं चव छान येते त्याला, त्याची साल काढून बारीक कट करून घेतला. थोडीशी कोथिंबीर आणि हा ओला नारळ खिसलेला, थोडंसं मीठ घालून ते असं जाडसरच वाटायचं, बारीक पेस्ट काही बनवायची नाही, जाडसर वाटण ठेवायचं ते. माझी मिरची घालायची विसरली होती, नंतर परत मी त्याच्यामध्ये मिरची घातली आणि हे मग काढून घेतलं एका वाटीमध्ये. आणि आता भात पण तयार झालेला होता आणि मसाला पण तयार झालेला होता. मग आता त्याच्यामधला अर्धा भात मी बाजूला काढला, कारण मधी मग मसाला घालून वरून तो भात घालून घ्यायचा होता.
भात छान असा मोकळा झालेला होता. इकडे हाच तांदूळ जास्त वापरला जातो, याची बिर्याणी पण छान लागते. म्हणजे केरळमध्ये बिर्याणीचा हाच तांदूळ आहे. आणि मसाला बघू शकता, त्याला पाणी पण सुटलेलं आहे आणि खाली चिकटलेलाही नाही आहे. मग आता भातावरती अगोदर हा मसाल्याची लेअर घातली. अशा बिर्याणीला कसं थोडासा वेळ जातो, पण आज वेळ होता माझ्याकडे म्हटल्यानंतर मग मी असं बनवायला घेतले होते. डायरेक्ट शिजवून पण केले तरी झटपट होते. आणि खाली अगोदर तो मसाला घातला आणि त्याच्यावरती मग चिकनचे थोडेच पीस त्याच्यात घालते, कारण मुलांना त्यातले पीस आवडत नाहीत. वरून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. भातावरती पण थोडंसं पुदिना घालायचा होता, पण तो विसरला माझा, भात शिजताना घालायचा. मग मी याच्यामध्ये घातलं आणि तळलेला कांदा थोडासा घालून वरून मग परत भाताची लेअर द्यायची. थोडासा मसाला मी साईडला ठेवला होता आणि भात पण थोडासा बाजूला ठेवला, कारण त्याला जर प्लेन भात खायचा असेल तर मग त्यातला द्यायला येतो. आणि वरून मग थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर घालून बाकी राहिलेला तळलेला कांदा त्याच्यावरती घालून खाली तवा ठेवते आणि तव्यावरती मग पातेलं ठेवायचं आणि एक 5 मिनिट असंच ठेवून बारीक गॅसवरती एक वाफ येऊ द्यायची त्याला. वरून थोडंसं तूप, आता तुपाची वरून फोडणी घातली तरी चालते, काजू तुपामध्ये भाजून वरून फोडणी घातली तरी चालते, पण माझे आता काजू थोडेसे होते ते मी भात शिजताना घातले होते, त्यामुळे वरून काही घातले नाहीत. आणि असा होता आजचा मेनू. वेळ तो बराचसाच गेला बिर्याणी बनवायला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.